शिवसेना तुटली नाही, ती तोडली गेली. हे युती तोडण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टीकडनं पहिल्यांदा झालंय.
काही माजी नगरसेवकांनी महायुतीलाच मदत केली.
तुम्ही कामच लोकांची केली नाहीये, तुम्हाला भीती वाटायला लागली आपण निवडून येऊ की नको या पक्षामधनं.
की येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी पक्षाची काय रणनीती आहे?
पुण्यामध्ये होणारे खून असतील, दरोडे असतील, महिलांवरचे अत्याचार असतील, हे सत्तेत असून सुद्धा हे थांबू शकले नाहीत. पण ते 930 कोटी रुपये गेले कुठे, हा मी आज प्रश्न पुणेकर म्हणून विचारतोय, पण याचं उत्तर भारतीय जनता पार्टीकडे नाही.
ठाकरे बंधू एकत्र येणार, युती होणार, काय वाटतं?
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील हे अख्ख्या महाराष्ट्राला आवडेल.
पण नेहमीच भाजप दावा करत असतं की पुणे ही स्मार्ट सिटी आहे, स्मार्ट सिटी आहे.
तुम्हीच सांगा ना, पुणे कुठला भाग पुण्याचा स्मार्ट झालाय? ही कुठली स्मार्ट सिटी, कुठूनही कोण म्हणेल ही स्मार्ट सिटी आहे म्हणून? आणि म्हणून आणि म्हणून त्यांना ही भीती आहे की पुणेकर आपल्यावर नाराज आहेत, आपल्याला निवडून देणार नाही.
नमस्कार, मी अभिलाषा मुळे, स्वागत आहे आपलं छापा काट्यावर. येत्या 3 ते 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुका होणं अपेक्षित आहे. त्याच अनुषंगाने आपण पुण्यातील काही प्रमुख नेत्यांशी संवाद साधत आहोत, चर्चा करत आहोत की नक्की त्यांची आणि त्यांच्या पक्षाची येणाऱ्या निवडणुकांसाठी काय चर्चा चालू आहे. आज आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे शहर अध्यक्ष संजयजी मोरे. नमस्कार संजयजी, मी आपलं छापा काट्यावर मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
थेट पहिलाच प्रश्न विचारते की शिवसेना तुटली, पुण्यातही सेनेला फटका बसला, आपल्या झालेल्या आत्ता विधानसभेच्या निवडणुकीतही काही माजी नगरसेवकांनी महायुतीलाच मदत केली.
शिवसेना तुम्ही म्हणताय तुटली, त्याप्रमाणे शिवसेना तुटली नाही, ती तोडली गेली. भारतीय जनता पार्टीला गल्ली ते दिल्ली अशी त्यांची सत्ता होती, पण महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडला. महाविकास आघाडी एकत्र आली आणि भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून दूर ठेवलं गेलं. आणि याच भाजपनं 2.5 वर्षानंतर त्यांच्या मनामध्ये अतिशय चलबिचल होती की आपण सत्तेत नाही आहोत, आपला सर्वात मोठा पक्ष आमदार निवडून आले असताना आपण कुठेही सत्तेत नाही, म्हणून त्यांनी शिवसेनाच फोडायचं ठरवलं. अनेक आमदारांना अनेक प्रकारची आमिषे दाखवली, काहींना ईडीच्या धमक्या दिल्या, तुरुंगात टाकायच्या धमक्या दिल्या. अशा प्रकारे शिवसेनेचे 50 आमदार फोडले गेले. तर शिवसेना फुटली नाही, तुटली नाही, तर ती फोडली गेली भीतीनं, तुरुंगाच्या वारीनं. परंतु त्यापुढे आमचे शिवसेनेचे नेते खासदार संजयजी राऊत साहेब हे या भाकड धमक्यांना त्यांनी भीक घातली नाही, ते घाबरले नाहीत. त्यांच्यावरही केस दाखल केली, त्यांना तुरुंगात टाकलं. 100 दिवसाच्या वर ते तुरुंगात होते. एकच लढवय्या नेता शिवसेनेमध्ये आहे, असे अनेक नेते लढवय्ये, पण ज्यांना धमकी दिली आणि तुरुंगात टाकलं गेलं ते त्या धमक्यांना घाबरले नाहीत आणि ते तुरुंगात जाऊन परत आले. त्या केसचं पुढे काय झालंय तुम्हालाही माहिती आहे.
जसं की मी तुम्हाला म्हणाले की मागच्या विधानसभेमध्ये आपल्याच काही माजी नगरसेवकांनी महायुतीला मदत केली आणि मग त्यांची पक्षातून हकलपट्टी करण्यात आली. आता एवढ्या सगळ्या घडामोडी होत असताना नक्की येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी पक्षाची काय रणनीती आहे?
ज्या लोकांनी तुम्ही म्हणताय भारतीय जनता पार्टीला महायुतीला मदत केली आमच्या नगरसेवकांनी आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, तर 5 वर्षामध्ये नव्हे तर मागच्या 8 वर्ष त्यांना कामकाज पुणे शहरामध्ये करायला नगरसेवकांना मिळालं. जर 8 वर्ष तुम्ही लोकांची सेवा करताय, तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, मग अशी वेळ का आली की तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करावं लागलं आणि तिकडे प्रवेश करावा लागला? तुम्ही कामच लोकांची केली नाही आहे, तुम्हाला भीती वाटायला लागली आपण निवडून येऊ की नको या पक्षामधनं. विधानसभेची वाट पाहिली, लोकसभा महाराष्ट्रामध्ये महायुतीला फटका बसला, विधानसभेलाही बसतो की काय असं तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही थांबलात आणि विधानसभेला त्यांची सत्ता आली म्हणून तिकडे प्रवेश केलात. अशी भीती काय होती? तुम्हाला पुण्यामध्ये अनेक पदं दिली होती, तुमच्याकडे कारभार पुण्याचा होता, अनेक प्रभागांचा होता, मग ती भीती तुम्हाला धांगायची होती मला आम्हाला की आम्ही निवडून येऊ शकत नव्हतो, आम्ही कामं केली नाही किंवा आमची काही गणितं आहेत जी स्वकेंद्रित आहेत, या विषयांकरता आम्ही तिकडे प्रवेश केला. पण हे सगळं लपून ठेवायचं आणि फक्त पक्षाला आणि पक्षातल्या पदाधिकाऱ्यांवर आरोप करायचे आणि तिकडे जायचं.
जसं की आता चर्चा चालू आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार, युती होणार, काय वाटतं यासाठी खरंच पक्षाकडून काही प्रयत्न चालू आहेत का?
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील हे अख्ख्या महाराष्ट्राला आवडेल, दोन्ही पक्षातल्या सैनिकांना सुद्धा आवडेल. त्याप्रमाणे एकत्रितरित्या बैठका होत आहेत कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या. हे संपूर्ण maharashtra वाट बघतोय एकत्र येतील की काय, पण हे दोन्ही बंधूंनी ठरवायचंय एकत्र यायचंय, युती करायची आहे नाही करायची आहे. पण सर्वसामान्य माणूस म्हणतोय आता कुठेतरी ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आलं पाहिजे. जे राजसाहेब ठाकरे यांनी एक प्रकारे मुलाखतीमध्ये आवाहन केलं होतं त्याला उद्धवसाहेब ठाकरे यांनी सुद्धा प्रतिसाद दिला, अनेक नेत्यांनी दिला, पण अजून तसं दोघं एकत्र येण्यात अजून काही दिसत नाहीये. पण आजही मुंबईमध्ये भारतीय कामगार सेना असेल शिवसेनेची आणि त्यांची कामगार सेना असेल maharashtra नवनिर्माण सेनेची, दोघांनी मिळून एकत्र आंदोलन या ठिकाणी मुंबईमध्ये केलंय. आज पण याच्या आधी झालं होतं, कार्यकर्त्यांचं मनोमिलन झालेलं आहे असं दिसतंय. अनेक प्रकारचे जसे पुणे शहरामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, राजसाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे एकत्रितरित्या बोर्ड लावले या ठिकाणी दिसलं, लोकांनी या विषयाचं स्वागत केलं. पण शेवटी पक्षादेश आम्ही मानतो, उद्धवसाहेब ठाकरे ज्याप्रमाणे आदेश देतील युती संदर्भात आणि राजसाहेब ठाकरे सुद्धा मनसेमध्ये जो काही आदेश देतील त्याप्रमाणे त्यांचे पदाधिकारी काम करतील, पण दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी ही संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे.
जसं की तुम्ही म्हणाले की महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, तर काय वाटतं एक शिवसैनिक म्हणून खरंच जर ते दोघं एकत्र आले तर फायदा होईल?
हो, नक्कीच होईल. दोन marathi माणसं एकत्र येत आहेत. ज्या ठाकरेंच्या जीवावर भारतीय जनता पार्टी मोठी झाली, तेव्हा युतीमध्ये ते सत्तेत आले, तेव्हा शिवसेनेचा मुख्यमंत्री होता आणि भारतीय जनता पार्टीचा उपमुख्यमंत्री होता. शिवसेनेच्या बोटाला पकडून महाराष्ट्रात भाजप मोठी झाली, वाढली आणि त्याच शिवसेनेला दगा दिला. हे आत्ता नाही, 2014मध्ये ज्या वेळेला शिवसेनेच्या बळावर महाराष्ट्रातनं 42 खासदार निवडून आले, 43 खासदार, त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स इतका झाला त्यांना की 2014च्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या भारतीय जनता पार्टीने आमच्यावरची युती तोडली. त्यांनी डायरेक्ट खडसे साहेबांना सांगितलं, तुम्ही डिक्लेअर करा की युती आता आपण ही समाप्त करतोय म्हणून. उद्धव साहेबांनी फार विचारणा केली, का असं का करताय, युती का तोडताय? पण त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. नाही म्हणे, आता आमचं ठरलंय की आता शिवसेनेबरोबर युती करायची नाही. ही युती तोडण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टीकडनं पहिल्यांदा झालंय. आणि मग पुन्हा एकदा निवडणुका झाल्यानंतर परत आमच्यावर एकत्र या. पण भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्री होताना देवेंद्रजी फडणवीस यांनी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा बाहेरून घेतला आणि तेव्हा ते सत्तेवर विराजमान झाले. आमचा तर विरोधी पक्षनेते झाले होते एकनाथ शिंदे साहेब, आम्ही सत्तेपासून दूर होतो. खऱ्या अर्थानं त्यावेळी भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवादीबरोबर युती करून महाराष्ट्राच्या सत्तेवर विराजमान झाले, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. पण त्यांची एवढी नाचक्की झाली की त्यांना पुन्हा एकदा शिवसेनाला बरोबर घेऊन त्यांना सत्तेत आम्हाला सामील करून घ्यावं लागलं. ही यांची रणनीती. आणि 19ला परत म्हणाले आता युती करा. 2019च्या निवडणुकीमध्ये विधानसभेला युती केली, पण आमचे आमदार पाडण्यामध्ये त्यांना फार धन्यता वाटली. अनेक आमचे आमदार पाडले त्यांनी. आणि पण घडामोडी समोर तुमच्या समोर आहेत की आमच्याबरोबर गद्दारी 2 वेळा केली, मग आम्ही त्यांच्याबरोबर बाजूला त्यांना सोडलं आणि महाविकास आघाडीमध्ये सत्तेवर आलो. उद्धवसाहेब ठाकरे यांनी अतिशय चांगलं काम मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रात केलेलं हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे.
शेवटची महापालिका निवडणूक ही 2017 साली झाली, त्यानंतर ती 2022 साली होणं अपेक्षित होतं, पण ती काही कारणांमुळे रखडली गेली. तर तिच्या रखडण्यामुळे आता नक्की फटका कोणाला बसतोय?
यांना भीती होती की 2017 नंतर निवडणूक 2022ला व्हायला पाहिजे होती. अनेक अशा गोष्टी त्यांनी केल्या ते सत्तेत असताना. मग आम्ही सत्तेवर आलो आणि काही विषय कोर्टामध्ये गेले. प्रभाग रचनेमध्ये सुद्धा त्यांनी केंद्राचा हस्तक्षेप ठेवला, प्रशासनावर दबाव आणला. अनेक गोष्टी अशा झाल्या की त्यातनं कोर्टात जावं लागलं. अगोदर त्यांनी प्रभाग केले होते, मग या प्रभाग असे नकोत म्हणून कोर्टात अनेक विषय राष्ट्रवादी गेलं.
मग पुन्हा ते सत्तेवर आले, पुन्हा चारचाच प्रभाग करायचा असा हट्ट्याला धरून बसले. सत्तेचा दुरुपयोग या प्रकारे करत गेले का, तर त्यांना निवडून आपण येऊ की नाही ही भीती होती. पुण्यातल्या महानगरपालिकेमध्ये अनेक कोटींचे भ्रष्टाचार या महानगरपालिकेत झाले. कोविडचा सुद्धा भ्रष्टाचार झाला. तो जाब आम्ही किरीट सोमय्यांना पुणे महानगरपालिकेनंतर विचारला की तुम्ही या पुणे महानगरपालिकेमध्ये सुट्टीच्या दिवशी आलात, काय कारण आहे? त्यांच्याकडे ते उत्तर नव्हतं. महापालिका बंद होती, कोणी अधिकारी नव्हते. शनिवार या दिवशी सुट्टी असताना तुमचं महापालिका देण्याचं काम काय? मग आम्ही त्यांच्याकडे अशी मागणी केली की पुणे महानगरपालिकेमध्ये कोविड काळामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला त्याची चौकशीची मागणी तुम्ही करा, सरकारकडे तुम्ही नेहमी करता, अगदी केंद्रापासून तर मुंबई maharashtra राज्यामध्ये. नाही म्हणे मी नाही करणार. म्हटलं का तुमची सत्ता जिथे आहे त्याची चौकशी लावायची नाही, विरोधी पक्षांची जिथे सत्ता आहे ती चौकशीची मागणी करायची. हे चुकीचं तुम्ही करताय म्हणून ते पायरीवरनं घसरून पडले. ह्या सगळ्या गोष्टींचा भारतीय जनता पार्टीला भीती होती की महानगरपालिकेत झालेला भ्रष्टाचार, न केलेल्या कामाची बिलं काढली गेली ती भीती, नगरसेवकांनी कामं केली नाहीत, फक्त स्वतःचा उदोदो करून घेतला, टेंडरमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केले. नदी सुधार प्रकल्प करणार म्हणून 950 कोटी केंद्राकडनं आले, 930 कोटी, त्यासाठी फार मोठ्या प्रमाणात गाजावाजा केला, पण ते नदी सुधार प्रकल्प बाजूला राहिला. नंतर आला नदी काठ सुधार प्रकल्प, ज्या योगे फक्त काठावरची सुधारणा करायची ठरलं. बेमालूमपणे त्या काठावर कॉन्क्रीट ओतलं गेलं, अनेक प्रकारच्या खोदाई केल्या गेल्या, नदीचा मार्ग वळवला गेला. कशासाठी? तर तिथे चौपाटी करायची आणि आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तिथे स्टॉल टाकून द्यायचे. पण खरी आवश्यकता होती नदी सुधार प्रकल्पाची, जे पात्र मोठं व्हायला हवं होतं, पात्राचं खोलीकरण व्हायला हवं होतं, ज्या योग्य पाणी जास्त तिथे साठलं जाईल, पाण्याचं शुद्धीकरण करायला पाहिजे होतं. STP plant होते, त्याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं होतं. पण ते 930 कोटी रुपये गेले कुठे हा मी आज प्रश्न पुणेकर म्हणून विचारतोय, पण याचं उत्तर भारतीय जनता पार्टीकडे नाही. असे अनेक प्रकल्प आहे. 24/7 प्रकल्प पाण्याचा पुण्यात राबवू म्हणून अख्ख्या पुणे शहरामध्ये खोदाई करून टाकली. यांनीच पुण्याचे रस्ते कॉन्क्रिटीकरण केले, तेच परत रस्ते खोदले गेले. पाण्याच्या टाक्या बांधू म्हणून आश्वासनं दिली, पुण्याला 24 तास पाणी पुरवठा करू असं आश्वासन सत्तेत पुणे महानगरपालिका आल्यावर दिलं गेलं. पण जे पाणी भारतीय जनता पार्टी पुणे महानगरपालिकेवर सत्ते येण्यापूर्वी 2 टाईम येत होतं, ते भारतीय जनता पार्टीने एक वेळ करून ठेवलं, एक वेळचं पाणी बंद केलं. आणि असे स्वप्न पुणेकरांना दाखवली गेली की आम्ही पुणेकरांना 24/7 पाणी पुरवठा करू, 24 तास पाणी पुरवठा करू, पण हे त्यांना जमलं नाही. ही एक भीती होती की आपण शब्द पुणेकरांना दिला, आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण सगळं दाखवलं, पण आपण हे करू शकलो नाही. पुण्याचं तापमान एवढं वाढलं की इतकं कॉन्क्रिटीकरण पुण्यामध्ये केलं की पूर्वी पुण्याचे रस्ते डांबराचे होते, फुटपाथ आणि रस्त्याच्या मध्ये एक चर होती, त्यातनं पावसाचं पाणी पुण्यामध्ये जमिनीत मुरलं जायचं आणि वर्षभर लोकांना बोरिंगचं पाणी त्यामुळे योग्य मिळायचं. पण यांचा भ्रष्टाचार एवढा वाढला की यांचे कॉन्ट्रॅक्टरच यांचे मालक झाले की महानगरपालिकेचे. यांनी त्यांचे एवढे लाड पुरवले, एवढं कमिशन खायचं मागितलं की कॉन्ट्रॅक्टरनी फुटपाथच्या लेवलपर्यंत कॉन्क्रिटीकरण केलं. असे रस्ते कुठे महाराष्ट्रात किंवा देशात कुठे पाहिले नव्हते. त्यामुळे पुणे तुंबायला लागलं, पाण्याचा निचराच होत नाही. पहिल्या पावसामध्ये पुणे दरवर्षी तुंबायला लागलं. त्याच्यावर काही उपाययोजना केली गेली नाही. पुणे शहर इतकं छान होतं, सुंदर होतं, हे बकाल करून टाकलं पुणे शहर यांनी. ही सुद्धा भीती भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आहे, म्हणून त्यांनी निवडणुका सतत लांबणीवर टाकल्या. सत्ता आमचीच आहे, नगरसेवक आमचे जास्ती 100च्या वर नगरसेवक आहेत, त्यांचे आधी 100 होते, आमचे 5 घेतले, 105 झाले. तरीसुद्धा भीती भारतीय जनता पार्टीला की आपण महानगरपालिका जिंकू की नाही, पुणेकरांचे प्रश्न सोडवण्याचं काम आपण केलं नाही. वाहतूक कोंडीचा प्रश्न एवढ्या मोठ्या प्रमाणात पुणे शहरामध्ये आहे, त्यावेळी होता म्हणून सत्तेवर आले, पण या 8 वर्षामध्ये पुण्याच्या वाहतूक कोंडीवर त्यांना काही उपाययोजना करता आली नाही. पुण्यामध्ये होणारे खून असतील, दरोडे असतील, महिलांवरचे अत्याचार असतील, हे सत्तेत असून सुद्धा हे थांबू शकले नाहीत. याची विचारणा आपल्याला जनता करेल की काय? असे एक ना अनेक प्रश्न या पुणे शहरामध्ये. खड्ड्यांचा प्रश्न, जिथे जाईल त्या रोडला खड्डा आहे. रोड खड्डे बुजवण्याचं टेंडर काढलं गेलं, पण त्यांनी खड्डे बुजले नाहीत. पुन्हा पहिल्या पावसामध्ये खड्डे पडले गेले. आणि असं दरवर्षी होत गेलं. दरवर्षी पुणेकर खड्ड्यात पडतोय, त्यांच्या गाड्यांचं नुकसान होतंय, त्यांच्या मणक्यांचं नुकसान होतंय, मानेची दुखणं वाढली. पण भारतीय जनता पार्टीला पुण्याचा विकास काय करता आलेला नाही. आणि म्हणून आणि म्हणून त्यांना ही भीती आहे की पुणेकर आपल्यावर नाराज आहेत, आपल्याला निवडून देणार नाही.
जसं की तुम्ही म्हणाले की भारतीय जनता पार्टीला पुण्याचा विकास करता आला नाही, पण नेहमीच भाजप दावा करत असतं की पुणे ही स्मार्ट सिटी आहे, स्मार्ट सिटी आहे. तर या निवडणुकीतही हा मुद्दा येणारच. तर काय खरंच पुणे स्मार्ट सिटी आहे?
तुम्हीच सांगा ना, पुणे कुठला भाग पुण्याचा स्मार्ट झालाय? एक बाणेर बालेवाडी जो आधीपासून डेव्हलप होता तिथे स्मार्ट सिटी करायला घेतली. पण हेच पुन्हा एकदा सांगीन, ज्या कॉन्क्रिटीकरणामुळे पुणे हे पाण्याखाली जायला लागलं, पुण्यात पूर आल्यासारखी परिस्थिती एका पावसात निर्माण होती. रस्ते मोठे होते, स्मार्ट सिटीच्या नावाखाली रस्ते छोटे करून फुटपाथ मोठ्या केल्या. कशा करता स्मार्ट सिटीच्या नावाखाली? मग त्या सायकल ट्रॅक तयार केला गेला. त्या सायकल ट्रॅकसाठी आणलेल्या सायकली, त्याचं काय झालं? त्या सायकली कुठे गेल्या? फुकट सायकल वापरा आणि तुम्ही जाल तिथे परत सोडा असं सांगितलं गेलं. एकही सायकल दिसली गेली नाही. एकदा सायकल आणून टाकल्या, त्या सायकलींचं परत काय झालं? स्मार्ट सिटीच्या नावाखाली हे केलं गेलं.
असे अनेक मुद्दे स्मार्ट सिटीच्या नावाखाली गार्डन डेव्हलपमेंट असेल, रोड डेव्हलपमेंट असेल, फक्त स्क्रीन लावण्याचं काम पुण्यामध्ये झालं. स्क्रीन हे स्मार्ट झाले, त्याच्यावर भारतीय जनता पार्टीची जाहिरात लागली, मोदींचा फोटो आला, देवेंद्रजीचा फोटो आला, अमित शहाजींचा फोटो आला, पुण्याच्या महापौरांचा आला, पण पुणे स्मार्ट काही झालं नाही. हे स्मार्ट सिटीसाठी आलेले पैसे याचाही भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात पुण्यात झाला. मग फुटपाथ मोठी हवी होती का रस्ते मोठे हवे होते हे भारतीय जनता पार्टीला कळलं नाही. स्मार्ट सिटीच्या नावाखाली अनेक गोष्टी या पुणे शहरामध्ये लादल्या गेल्या, पण ते पूर्णत्वाला गेल्या नाहीत. ड्रेनेज लाईनची सुविधा आम्ही देऊ, चांगल्या प्रकारची ड्रेनेज लाईन देऊ, STP plant आम्ही करू, ते सुद्धा जमलं नाही. आजही नदीला, मुळा मोठा नदीला येणारं पाणी हे STP plant त्यांचं रिसायकल करून पाठवायचं होतं, ते कुठल्याही प्रकारे त्या STP प्लांटमध्ये रिसायकलेशन होत नाही. असंच पाणी त्या नदीमध्ये सोडलं जातं, नदी दूषित झाली, पण यांना पुणे शहर स्मार्ट करता आलं नाही. फक्त टेंडरचे पैसे खाल्ले गेले. पेविंग ब्लॉक इथे लाव, तिथे लाव, फुटपाथ मोठ्या कर. चांगले पेविंग ब्लॉक होते ते स्मार्ट सिटीच्या नावाखाली उखडले गेले, नवीन टाकले, पण त्याची हालत आज काय आहे हे बघा. हाच जंगली महाराज रोड, आपण यातनं बाहेर पडलो, फुटपाथ मोठे झाले, रस्ते छोटे झाले. जर एक जंगली महाराज रस्ता मागच्या 50 वर्षामध्ये पुन्हा रिपेअर करण्याची गरज लागली नाही, तर असे रस्ते पुण्यात का होत नाहीत? तिथं खड्डाही पडत नाहीये, तो रिपेअर करायला लागत नाहीये. मग इतर रस्ते दरवर्षी आपण रिपेअर करतो, नवीन करतो, पुन्हा त्यावर खड्डे पडतात. असे कॉन्ट्रॅक्टर या महापालिकेला, प्रशासनाला आणि सत्ताधारी भाजपला नको आहेत. अशा लोकांना ते कामच देत नाहीत. आपले गल्ले भरू काम करायचं. पुण्यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये 5 पटीने ठेकेदार वाढले गेले का? तर ह्या नगरसेवकांची, सत्ताधारी नगरसेवकांची पार्टनरशिप या ठेकेदाराबरोबर आहे, म्हणून त्या ठेकेदाराकडनं कामाचा दर्जा खालवला गेला. इतकी अवहेलना या पुणे शहराची या भारतीय जनता पार्टीने करून ठेवलेली आहे. पिण्याच्या पाण्याची बोंब, ड्रेनेज लाईनची बोंब, रस्त्यावरच्या खड्ड्यांची बोंब, रस्त्यावर टाकलेल्या कॉन्क्रीटमुळे पाणी तुंबतंय त्याची बोंब, रस्त्यावर लावलेली झाडं बेमालूमपणे कापली जातात का आता जाहिरातीचे बोर्ड उभे करायचे, होर्डिंग्स उभे करायची, यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांची पार्टनरशिप आहे. नदीमध्ये होर्डिंग उभे करायचे, जुन्या बाजाराच्या इथे होर्डिंग लावलेलं ते अंगावर पडलं, अनेक लोक त्यात गाडली गेली, मेली, पण याचा या भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधाऱ्यांना काही घेणं देणं नाही. लोक मरतायत, दरोडे पडतायत, खून पडतायत, महिलांवर अत्याचार होतायत, पुण्यामध्ये ॲक्सिडेंट होत आहेत, वाहतूक कोंडी होती, ही कुठली स्मार्ट सिटी, कुठून आहे, कोण म्हणेल हे स्मार्ट सिटी आहे म्हणून, हा प्रश्न त्यांना विचार.
जसं की एवढ्या सगळ्या घडामोडी होत आहे, त्यामुळेच कदाचित या निवडणुका रखडल्या गेल्या आणि या निवडणुका रखडल्या गेल्यामुळं अजून स्थानिक प्रश्न निर्माण झाले. तर एक शहर अध्यक्ष म्हणून खरंच पालिकेचं प्रशासन चांगलं काम करत आहे का?
पालिकेचं प्रशासन म्हणजे कोण आहे? हे भारतीय जनता पार्टीची सत्ता दिल्लीत आहे, महाराष्ट्रात आहे, पुण्यात प्रशासन नेमलंय म्हणजे सत्ता त्यांचीच आहे. प्रशासक म्हणून आयुक्त असतील, उपायुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, इतर वॉर्ड ऑफिसचे सगळे उपायुक्त असतील, हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या हातातलं खेळण्यातलं भावलं झालेलं आहे. ते म्हणाल तसंच शहर चाललंय. टेंडरमधलं काम ह्याच ठेकेदाराला द्यायचं तर त्यालाच जातं. ज्यांना या पुण्यातनं तडीपार केलंय टेंडर प्रक्रियेतनं त्यांनाच परत काम दिलं जातं. ज्यांनी महापालिका लुटून खाल्ली ठेकेदारांनी त्यांच्याबरोबर यांची पार्टनरशिप होते, अशाच लोकांना पुन्हा एकदा ठेका मिळतो आणि पुण्याच्या कामाचा दर्जा खालवला जातो. मग पुण्यातल्या महापालिकेतल्या कामगारांचा ठेकेदार असो, मग त्या वॉर्डनचा ठेका असो, जे वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून ते वाहतूक कोंडीला वॉर्डन नेमले जातात, मग सुरक्षा रक्षक असतील त्यांचा ठेका असो, तुम्ही चेक करा. भारतीय जनता पार्टीतले मुंबईतले आमदार त्यांचे लाड पुरवले जातात या पुणे शहरामध्ये. कशासाठी आमदारांच्या घरात टेंडर जातात? तुम्ही सत्ताधारी आहात म्हणजे पुण्यातल्या ठेक्याची सत्ता तुमचीच का? बघा किती आमदारांचे ठेके या पुणे शहरामध्ये आहेत. पार्टनरशिप करतात, रिंग करतात, नियम बदलले जातात की ह्या ठेकेदाराच्या मध्ये दुसरा कुठला माणूस बसूच नये म्हणून त्याचे नियम एवढ्या मोठ्या प्रमाणात बदलले जातात की यांचीच माणसं हे टेंडर मिळवण्याकरता लायकीचे व्हावेत म्हणून त्यांनाच मिळालं जावं टेंडर. मग हे असल्या गोष्टी जर पुणे शहरात होत असतील, नुसती लुटमार पुणे शहराची चालू झालेली आहे, बाकी काही नाही. हे लुटमार करता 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 इतके बदनाम झाले की त्यांना महापालिकेची निवडणूक घ्यायचे ते विसरूनच गेलेत. प्रशासन सुद्धा या फक्त सत्ताधाऱ्यांचंच ऐकतंय. एखादा प्रश्न आपण या ठिकाणी पुणे शहरातला घेऊन गेलो, कचऱ्याचा प्रश्न इतका मोठा घन आहे की पुणे अनेक ठिकाणी कचरा साठतोय, त्याची विल्हेवाट लागत नाही, पण त्याचं करोडो रुपयाचं टेंडर भारतीय जनता पार्टीच्या अनेक विद्यमान आमदारांच्या संस्थेला मिळाले, अनेक नगरसेवकांकडे आहे. त्याच्यावर प्रक्रिया करायची सोडून अनेक महिलांना तिथे कचरा वेचण्याचं काम देतात. आत्तामध्ये हडपसरमध्ये रामटेकडीमध्ये अपघात झाला. हे नियमामध्ये नाहीये की तुम्ही ते मशिनरी बसवली पाहिजे, त्यात कचरा टाकला पाहिजे, त्या कचऱ्यातनं पडणाऱ्या अनेक वस्तू त्या घटना गाळल्या गेल्या पाहिजेत, पण कचरा वेचणाऱ्या महिलांना तिथे नोकरीला ठेवतात. तुम्ही केलेलं भंगार, गोळा केलेलं भंगार तुम्ही तुमचं घेऊन जा, ते आम्हालाच विका, त्यातनंच पैसे मिळवा, हाच तुमचा पगार. आणि तिथे असणारी JCB मशीनद्वारे परवा एका महिलेचा तिच्या पोटामध्ये ते बकेट गेलं आणि जागेवर मृत्यू झाला. कोणावरही गुन्हा दाखल झाला नाही. खरं तर ठेकेदारावर आणि त्या आमदारावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, पण फक्त त्या JCB ऑपरेटरच्या माणसावर गुन्हा दाखल झाला आणि तो विषय मिटवला गेला. एक हकनाक बळी एका महिलेचा गेला. असे अनेक बळी त्या कचऱ्याच्या प्रक्रिया ज्या ठिकाणी चालते अशा ठिकाणी होतात, पण ते सगळे दाबले जातात. तेरी बी चूप मेरी बी चूप असं हे प्रशासन पुण्याचं भारतीय जनता पार्टीच्या जीवावर चालत आहे, हा आमचा सर्वस्वी आरोप आहे.
आता हे सगळं बघता, या घडामोडी बघता येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी पक्षाची काय भूमिका आहे?
आमची भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीने मागच्या 8 वर्षामध्ये जो पुणे शहरामध्ये भ्रष्टाचार केलाय तो आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत. जनतेच्या न्यायालयात आम्ही जनतेकडनं न्याय मागणार आहोत की तुम्हाला पुन्हा एकदा तुम्ही भरलेल्या टॅक्स रूपी पैशाचा असा अपव्यय झालेला तुम्हाला चालेल का? जी कामच पुणे शहरामध्ये केली नाहीत त्याची बिलं काढली गेली आणि यांनी आपले घरे भरलीत. नगरसेवक 5 वर्षात गडगंज होतो, तो कशाच्या जीवावर? या महानगरपालिकेच्या जीवावर, या टेंडरच्या जीवावर. लोकांना भेटणार नाही पण पहिला महापालिकेत रोज हजेरी लावणार, माझ्या टेंडरचं काय झालं, माझ्या ठेकेदाराचं काय झालं, या माझ्या कामाचं काय झालं, हे काम लागलं का नाही गेलं. जनतेच्या सेवेसाठी काम नाही करायचंय तर त्या टेंडरमधनं मिळणारा मलिदा मिळवण्याकरता रोज महापालिकेत जातात. जनतेचे प्रश्न सभागृहात मांडले जात नाहीत, त्यांच्या अडचणी दूर केल्या जात नाहीत. माझा विकास कसा होईल, प्रभागाचा विकास, लोकांचा विकास नाही करायचा त्यांना, ज्यांनी निवडून दिले त्यांच्या समस्या सोडवायच्या नाहीयेत ह्यांना, तर यांना फक्त स्वतःचे गल्ले भरायचे. एवढंच काम या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी पुणे शहरामध्ये गेल्या 8 वर्षामध्ये केलंय. म्हणून ह्या निवडणुका होत नाहीत आणि म्हणून आम्ही त्यांचा हा भ्रष्टाचार या निवडणुकीमध्ये बाहेर काढू, त्यांना जाब विचारायला भाग पाडू, जाब द्यायला भाग पाडू की मागच्या जाहीरनाम्यामध्ये केलेले ह्या तुम्ही जाहीर गोष्टी फुलफिल केल्यात का, त्या पूर्णत्वाला नेल्या आहेत का, याची उत्तरं द्या. नुसते TV लावायचे, स्क्रीन लावायचे, उद्घाटन केलेले दाखवायची, ती लोकांसमोर मांडायची, हे सगळं खोटं नाटं आम्ही जनतेसमोर, जनतेच्या न्यायालयात मांडू आणि जनताच त्यांना न्याय मागेल, विचारेल, जनताच त्यांना जाब विचारेल, अशी परिस्थिती आम्ही पुणे शहरामध्ये निर्माण करू.
येणाऱ्या या निवडणुकांसाठी तुम्ही सुद्धा तयारी करताय का?
हो, नक्कीच करतोय. पक्षानं आदेश दिला तर नक्कीच मी निवडणूक लढवेल. पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानून गेले अनेक वर्ष मी या पुणे शहरामध्ये पक्षवाढीचं काम करतोय. पक्षाचा आदेश आमच्याकडे अंतिम असतो. माझ्याबरोबर अनेक इच्छुक उमेदवार आहेत, त्यापैकी मी सुद्धा एक इच्छुक उमेदवार आहे. मागच्याही निवडणुकीत होतो, पण माझंच त्यावेळी उमेदवारी डावलून दुसऱ्याला दिलं तरी आम्ही त्यांना या माणसाला निवडून आणलं. असं अनेक उमेदवार आहेत ज्यांचा आम्ही इमाने इतबारे काम करतो, हातात हात घालून काम करतो आणि निवडून आणतो. पक्षाने मला जबाबदारी दिली की तुम्ही या प्रभागात कुठल्या तरी लढा, तर नक्कीच मी निवडणूक लढवेन आणि पक्षाला आणखीन एक नगरसेवक देण्याचं काम या ठिकाणी मी करेन.
या निवडणुकांसाठी पक्षाचं मूळ उद्दिष्ट काय आहे?
पक्षवाढीचं काम पुणे शहरामध्ये आमचं चालू आहेच, पण आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष स्थापनेपासून जो मला आदेश दिला आहे, जो वसा दिला आहे की आपल्या पक्षाचं ध्येय धोरण एकच आहे की 80% समाजकारण आणि निवडणूक लढण्यापुरतंच 20% राजकारण करा, कायम जनतेच्या सेवेमध्ये राहा. तो वसा आम्ही आजही टिकवला आहे. आम्ही सतत जनतेच्या सेवेमध्ये असतो. जनतेची अडलेली कामं असतात ती करतो. कोविड काळामध्ये अनेक लोकांची आम्ही हॉस्पिटलची बिलं कमी करण्याचं काम केलं. लोकांना बेड मिळत नव्हता ते मिळवून देण्याचं काम केलं. ऑक्सिजनचा पुरवठा कमी होत होता, उद्धवसाहेब ठाकरे यांना आम्ही सूचना करून त्यांनी ऑक्सिजनचा पुरवठा फार मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहराला पुरवला होता. लोकांचे प्राण अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेचे त्यांनी वाचवले होते. तो वसा आम्ही वारसा जपण्याचं काम केलंय आणि करत राहू. पुणेकरांची सेवा करण्याचं आम्हाला जे भाग्य मिळालंय पक्षाच्या माध्यमातून ते आम्ही सतत करत राहू. जनतेच्या अडीअडचणी सोडवणं हे आमचं कर्तव्य आहे. पक्ष म्हणून आम्हाला पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हाला सांगितले, त्या जनतेच्या सेवेत आम्ही आहोत आणि सतत राहू.
तुमच्या बोलण्यावरून कळतच आहे की या निवडणुकांसाठी पक्ष खरंच जोरदार काम करतोय. तुम्हालाही आणि पक्षालाही येणाऱ्या निवडणुकांसाठी मनापासून शुभेच्छा देते आणि आशा आहे की नक्कीच यावर्षी शिवसेना परत एकदा राज्यात येईल. तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा वेळात वेळ काढून आमच्यासोबत बोलला याबद्दल.
धन्यवाद, आपलाही धन्यवाद मनापासून की आपण आमच्या पक्षासाठी शुभेच्छा दिल्यात, सुयश चिंतिलंय, त्याबद्दल नक्कीच तुमचे विचार आम्ही जनतेपर्यंत पोहोचवू आणि तुमची मदत आम्हाला होईल की या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता उलथवून शिवसेनेची सत्ता, महाविकास आघाडीची सत्ता या पुणे शहरामध्ये येवो आणि जनतेच्या सेवा करण्याचं काम हे सत्कार्याचं काम आम्हाला मिळो अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
नक्कीच.